बाळाचा जन्म झाल्यानंतर पाचव्या दिवशी किंवा काही भागात सहाव्या दिवशी सटवाई देवीची पूजा केली जाते. काही जण तिला सटवाई देवी म्हणतात तर काही जण जीवती पूजा म्हणतात. बाळाचं रक्षण करण्यासाठी या देवतेची पूजा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आपण इथे एक साधारण पद्धत बघणार आहोत. अशी एक समाज मान्यता आहे की ह्या दिवशी म्हणजे पाचव्या दिवशी किंवा सहाव्या दिवशी सटवाई देवी बाळाचं भविष्य लेखन करत असते. त्यामुळे घरात स्वच्छता करून सात्विकता ठेवून पूजा अर्चना केली जाते. मंडळी, ह्याच पूजेला काही भागामध्ये षष्ठी पूजन असं सुद्धा म्हणतात. आता पाचवी पूजन असेल किंवा षष्ठी पूजन असेल, नाव वेगवेगळं आहेत, पद्धती वेगवेगळ्या आहेत, पण एकंदरीतच जन्माला आलेल्या बाळाला कुठलीही बाधा होऊ नये, त्याला आरोग्य लाभावं हा ह्या पूजेचा मागचा हेतू असतो. आणि ही पूजा झाल्यानंतर बाळाच्या गळ्यात किंवा मनगटात दोऱ्यामध्ये सटवाई देवीची प्रतिमा किंवा जरा जीवितिका देवीची प्रतिमा ओवून ती बांधली जाते. ही प्रतिमा अनेक जण सोन्यात बनवून घेतात, काही जण चांदीत सुद्धा बनवून घेतात. ज्याच्या घरात जशी परंपरा असेल त्याप्रमाणे ह्या प्रथेचे पालन केलं जातं. आता मुख्य पूजेकडे जर आपण बघितलं तर काही जणांमध्ये ही पूजा सुपामध्ये केली जाते तर काही जणांकडे पाट्यावर केली जाते. ह्या दोन्ही पद्धतीत काय करतात ते आपण बघणार आहोत. पण त्याआधी तुमच्याकडे कोणती पद्धत वापरतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता सुपातली पूजा केली जाते त्यासाठी सुपात तांदळावर कलश ठेवतात. कलशावर हळदी कुंकवाची बोटे काढली जातात. कलशामध्ये पाणी, सुपारी, सव्वा रुपया हे सगळं ठेवून त्यावर नारळ ठेवला जातो. केळीची पानंसुद्धा कलशामध्ये मांडली जातात. समोर पाच विड्याची पानं मांडली जातात आणि त्यावर सुपारी, बदाम, खारीक, अक्रोड, हळकुंड असं प्रत्येक एक एक ठेवलं जातं. तसंच घुगऱ्या, उकडीचे पिठाचे मुटके, पिठाचा दिवा, दक्षिणा हे सगळं ठेवतात. ह्याच सुपात दोऱ्यामध्ये वेखंडाचे तुकडेसुद्धा बांधून ठेवले जातात. बत्ताशे किंवा पेढेसुद्धा ठेवले जातात. जशी ज्यांच्या घरात प्रथा असेल त्याप्रमाणे यामध्ये थोडाफार बदल नक्कीच असणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्यांमध्ये.
ओवलेली असते जिवतीची प्रतिमा किंवा सटवाई देवीची प्रतिमा, जी छोटंसं लॉकेट असतं, जे सोन्याचं असू शकतं किंवा चांदीचं असू शकतं, ते दोऱ्यामध्ये ओवलं जातं आणि ते पूजा झाल्यानंतर बाळाच्या गळ्यात किंवा मनगटात बांधलं जातं. ह्या पूजामध्ये सुग्रास असा नैवेद्यसुद्धा देवीला दाखवला जातो. त्यानंतर एखाद्या सुवासिनीला सुद्धा नैवेद्य दिला जातो. गाईच्या मुखीसुद्धा घास दिला जातो. म्हणजेच जशी पूजा आपण करतो त्याच पद्धतीने गायची सुद्धा पूजा केली जाते. आता पाट्यावर जे पाचवीचे पूजन करतात त्यांच्यामध्ये पाटा वरवंटा ठेवून सात विड्याची पानं ठेवली जातात आणि पानाच्या टोकांना शेंदूर लावतात. काजळाची दोन बोटं प्रत्येक पानाला डोळे म्हणून लावतात. समोर पिठाचे सात दिवे ठेवले जातात. पाटाच्या चारही कोपऱ्यांना चार पिठाचे दिवे ठेवले जातात. पाट्याभोवती रांगोळी काढली जाते आणि अशा पद्धतीने भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते. या पाट्यावर पूजा करताना सुद्धा सटवाई देवीची प्रतिमा दोऱ्यामध्ये ओवून किंवा ज्याला जिवती पूजन म्हणतात ते केलं जातं आणि पूजा झाल्यानंतर ती बाळाच्या गळ्यात किंवा मनगटात घातली जाते. हे झालं पाचवी पूजनाचं. आता जसं की मी सुरुवातीला म्हटलं तसं तुमच्या भागात तुमच्या घरात असणाऱ्या रीती परंपरेप्रमाणे बदल असणार आहे. पण षष्ठी पूजनाच्या दिवशी म्हणजे पाचवीच्या दुसऱ्या दिवशी एक नारळ, कोरा कागद हे सगळं पाटावर ठेवून एक लेखणीसुद्धा त्यात ठेवली जाते आणि हे सगळं ठेवून त्याचंसुद्धा पूजन केलं जातं. पाचवी पूजन किंवा षष्ठी पूजन ही नवजात बाळाच्या जन्मानंतर पाचव्या दिवशी केली जाणारी एक पारंपरिक पूजा आहे. या दिवशी आराध्य दैवत असलेल्या देवीचे किंवा सटवाई देवीचे किंवा जिवती देवीचे पूजन करून बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशीर्वाद घेतला जातो. ह्या विधीत मी सुरुवातीला म्हटलं तसं एक पाट, कागद किंवा कापड वापरून बाळाचे भाग्य सटवाई लिहून जाते असं मानलं जातं. ह्या हा विधी मुख्यतः भारताच्या सगळ्याच भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. पूजेच्या दिवशी बाळाला नवीन कपडे घातले जातात. सुती आरामदायक कपडे बाळाला घालून त्याला सजवलं जातं. काही ठिकाणी बाळाच्या हातावर काळा टिका लावला जातो, जे वाईट नजरेपासून त्याचं संरक्षण करतं. घरात स्वच्छता केली जाते. देवघरात किंवा बाळाच्या झोपण्याच्या जागी सुंदर रांगोळी काढली जाते आणि त्याच ठिकाणी एक पाट ठेवून त्यावर हळदी कुंकू लावले जाते आणि ह्या सगळ्या पूजेची मांडणी केली जाते. पूजेची मांडणी काही प्रथाप्रमाणे सुपात करतात, काही पाट्यावर करतात, तर काही पाटावर करतात.
पाचवी देवीला साखर, खीर, लाडू, फळ किंवा अगदी दही भात असे वेगवेगळे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. तांदळाची प्रतिमा करून सुद्धा काही ठिकाणी पूजा करण्याची प्रथा आहे. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन देवीची पूजा करतात आणि बाळाच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि चांगले आरोग्य लाभावे यासाठी प्रार्थना करतात. मंडळी, यामागे हेतू एकच असतो, तो म्हणजे बाळाला सगळ्यांच्या सद्भावना आणि आशीर्वाद मिळावेत. पूर्वीच्या काळी बाळाच्या जन्मानंतर पहिले काही आठवडे आई आणि बाळ दोघांसाठी अत्यंत नाजूक स्थिती असायची. त्यामुळे त्यांना वाईट शक्तीपासून, वाईट दृष्टीपासून रक्षण करण्यासाठी ही पाचवीची किंवा षष्ठीची पूजा केली जाईल. पाचवी पूजनामुळे बाळाच्या वाढीला सकारात्मक ऊर्जा मिळते अशीही सुद्धा मान्यता आहे. घरात मंगलमय वातावरण निर्माण होतं, सकारात्मक विचारांचा प्रसार होतो. पाचवी पूजनामध्ये सटवाई देवीला प्रसन्न करण्यासाठी मंत्रपठण केलं जातं किंवा जे भजन केलं जातं त्यामुळे घरातलं वातावरण चांगलं होतं. त्याचबरोबर बाळाला चांगली बुद्धी, स्मरणशक्ती आणि विद्या प्राप्त होते असा सुद्धा विश्वास आहे. पाचवी पूजन करण्याच्या रीती प्रदेशानुसार बदलतात, पण त्यामध्ये एक गोष्ट मात्र कॉमन असते आणि ती म्हणजे पूजा झाल्यानंतर बाळाच्या गळ्यामध्ये दोऱ्यामध्ये ओवून जी जीविता देवीची किंवा सटवाई देवीची प्रतिमा किंवा जे लॉकेट घातलं जातं, काही ठिकाणी मनगटात बांधलं जातं, ही गोष्ट मात्र पूजेमध्ये असतेच असते. आणि गळ्यात तर हे लॉकेट अगदी बाळ चार पाच वर्षाचं होईपर्यंत त्याच्या गळ्यामध्ये बांधलंच असतं. मंडळी, तुमच्याकडे असणाऱ्या प्रथा परंपरा ह्या पाचव्या किंवा षष्ठी पूजेबद्दलच्या त्या कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण त्यामुळे इतरांनासुद्धा अजून माहिती मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबात असणारी जी काही प्रथा आहे किंवा ज्या काही पद्धती आहेत त्या कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि ह्या पूजेचा फायदा काय, तर ह्या पूजेमुळे आईला मानसिक आधार मिळतो, बाळाला सकारात्मक ऊर्जा मिळते, शुभमंत्र किंवा जी पूजा होते त्यामुळे घरातलं वातावरण प्रसन्न होतं. पाचवी पूजन ही केवळ धार्मिक प्रथा नसून बाळाच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा सोहळा आहे. जे सोळा संस्कार आपल्याकडे केले जातात बाळ जन्मानंतर, त्यातलाच हा एक संस्कार आहे. आणि पारंपरिक प्रथेनुसार किंवा श्रद्धेनुसार हा दिवस बाळाच्या भविष्याची दिशा ठरवणारा असतो. जसं म्हटलं जातं, ह्या निमित्ताने कुटुंब एकत्र येतं, घरात आनंद साजरा होतो आणि आधुनिक काळात ह्या विधीला एक वेगळं रूप जरी मिळालं असलं तरी त्यामागचा उद्देश मात्र तोच आहे, आई आणि बाळाचं कल्याण. आता हल्ली काही ठिकाणी आणि बऱ्याचदा हे सगळंच विधी जे आहे ना ते एकाच दिवशी केले जातात.
दहाव्या दिवशी किंवा बाराव्या दिवशी अशी सुद्धा प्रथा काहीकडे आहे. पण ह्यातला एकच धागा आहे, तो सगळ्यामध्ये कॉमन आहे आणि तो म्हणजे बाळाच्या आरोग्याची काळजी. या सगळ्यातून व्यक्त होतं की बाळासाठी प्रार्थना केली जाते आणि बाळाला सद्भावना दिल्या जातात, शुभेच्छा दिल्या जातात त्याच्या पुढच्या प्रवासासाठी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.